कंदलगाव येथील जळीतग्रस्त कुटुंबाला एम के फाउंडेशनकडून तात्काळ आर्थिक मदत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे राहणारे सिद्धप्पा धुळे यांच्या शेतातील राहत्या घरी शनिवारी रात्री अचानक लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळाले होते. त्यात सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी भरपूर नुकसान झाले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनोरे यांना सदर घटनेची माहिती मिळताच डोक्यावरचं छप्पर गमावलेल्या धुळे कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आर्थिक मदत केली. खऱ्या अर्थाने कुटुंबाला सावरण्यासाठी आधाराबरोबरच आर्थिक मदतीची गरज असते हे लक्षात घेऊन सामाजिक बांधिलकी जपत महादेव कोगनोरे यांनी जळीतग्रस्त कुटुंबाला एक हात मदतीचा ह्या धारणेतून आर्थिक मदत देऊन माणुसकीचा ओलावा टिकवण्याचे काम केले आहे. या प्रसंगी उद्योजक सचिन चव्हाण, विश्वनाथ कुमठेकर, रमेश कट्टीमनी, कंदलगावचे पोलीस पाटील कैलास कडते, तेरा मैलचे पोलीस पाटील प्रवीण राठोड, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ जोकारे, तुकाराम मद्रे, चांदबाशा सय्यद, सामाजिक कार्यकर्ते हुवण्णा शेजाळ, अनिकेत पाटील, मशप्पा कोळी, प्रशांत कुमठेकर, डॉक्टर महादेव जोकारे, सुरेश तेलगे यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.